शिवसेना जिल्हाप्रमुख संजू परब यांचा 52वा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा झाला. सावंतवाडी येथे मँगो हॉटेलमध्ये आयोजित या कार्यक्रमात माजी मंत्री आमदार दीपक केसरकर आणि आमदार निलेश राणे यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी बोलताना दीपक केसरकर यांनी संजू परब यांना राजकारणात उज्ज्वल भविष्य असल्याचं म्हटलं, तर निलेश राणे यांनी त्यांना आपला जवळचा माणूस आणि भाऊ संबोधले. राणेंनी परब यांच्यावर विश्वास व्यक्त करताना म्हणाले की त्याला कितीही ऑफर्स आल्या तरी तो सर्वात आधी मला फोन करतो. यावेळी संजू परब यांनीही आपल्या भावना व्यक्त केल्या. मी जो काही आहे तो निलेश राणे यांच्यामुळेच आहे. मला आमदारकी मिळो वा न मिळो, त्यांचा आशीर्वाद कायम राहावा हीच माझी इच्छा आहे, असे ते म्हणाले. जिल्हाप्रमुख म्हणून दीपक केसरकर यांच्यासोबत काम करतानाही त्यांना वेगळीच उमेद मिळते, असेही त्यांनी सांगितले. या कार्यक्रमाला शिवसेना उपनेते सचिन आंग्रे, जिल्हाप्रमुख दत्ता सामंत, संजय पडते, महिला जिल्हाप्रमुख नीता कविटकर, विधानसभा प्रमुख प्रेमानंद देसाई, अशोक दळवी, बबन राणे, नितीन मांजरेकर, गणेशप्रसाद गवस, जेवियर फर्नांडिस, सुधा कवठणकर आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते.
या ठिकाणी संजू परब यांना सन्माननीय लाडके आमदार निलेशजी राणे एक केक बनवून.
दीपकभाई केसरकर आपलं मनोगत व्यक्त करतील आणि भाईंचं मनोगत व्यक्त झाल्यानंतर बांदा शहराच्या वतीनं या ठिकाणी जो 52 किलोचा पुष्पहार दिलेला आहे भाई भाई यांच्या माध्यमातून तो या ठिकाणी त्यांना दिला जाईल. शहर बांदा विभाग आणि परिसराच्या माध्यमातून भाई भाई यांच्या
पासून ओढ होती की आशीर्वाद दिल्याशिवाय जायचं नाही, म्हणजे वयाने मोठा आहे म्हणून आशीर्वाद घ्यायचा, पण मुद्दाम शुभेच्छा आणि आशीर्वाद द्यायला थांबलो. मी नेहमीच त्यांना सबुरीचा सल्ला देत असतो, कारण मी स्वतः साईबाबांचा भक्त आहे. त्याच्यामुळे श्रद्धा आणि सबुरी हे दोन साईबाबांनी दिलेले मंत्र आहेत. त्याच्यामुळे ठीक आहे, आपण सगळेजण महायुतीमध्ये आहोत, सगळ्यांचा मान ठेवला पाहिजे. हा ठेवताना आपला पक्षसुद्धा वाढवला पाहिजे. हे एक तारेवरची कसरत असते. दत्ताजी धडाकेबाज आहेत, ते अगदी न बघता धडाधड पुढे जात असतात. त्याच्यामुळे तुम्हाला काय भीती नाही, राणे साहेबांचा आशीर्वाद आहे तुमच्या मागे, त्याच्यामुळे त्यांना काही भीती नसते. पण आम्हाला सगळं बॅलन्स ठेवून सगळं करायला लागतं आमच्या मध्ये.
आणि त्याच्यामुळे मी मनापासून शुभेच्छा देत असताना आणि मला एक निश्चितपणे या ठिकाणी उल्लेख करायचा आहे, मी ज्याला संजूला सांगितलं की आपल्याला थोडंसं दमाने घ्यायचं आहे, त्यांनी थोडा निश्चितपणे संयम बाळगलेला आहे. आणि माझ्याबरोबर जे जे लोक काम करायला सुरुवात करतात ते हळूहळू व्यवस्थित शिस्तीमध्ये येतात. त्यामुळे ते सुद्धा निश्चितपणे एक चांगलं नेतृत्व. शेवटी असं असतं की वय माणसाचं महत्त्वाचं असतं, पुढचं त्यांना खूप मोठं भवितव्य आहे, कारण आज वय त्यांच्या बाजूने आहे. आणि त्याच्यामुळे निश्चितपणे आपण जर थोडा संयम ठेवला तर आपण खूप पुढे जाऊ शकतो. मला तर वयाच्या 55 वर्षी पहिल्यांदा आमदारकीचं तिकीट मिळालं आणि तरी पण 4 वेळा तुम्ही सगळ्यांनी मेहनत केली म्हणून मी निवडून आलो. परंतु एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की ज्याला आपण संयमाने वागतो, समोरच्याचा थोडंसं आपल्याला कुठेतरी खटकलं तरी पण थोडासा संयम ठेवतो, त्याला त्याची फळंसुद्धा गोड असतात. आणि त्याच्यामुळे निश्चितपणे पुढच्या काळामध्ये एक चांगलं नेतृत्व म्हणून संजूजीचा विकास होईल याची मला खात्री आहे. तुम्हाला खरं तर जिल्हा प्रमुख होण्यासाठी वयाने तुम्ही खूपच लहान आहात, तरी पण तुम्हाला जिल्हा प्रमुख केलं याच्यामागे तुमची धडाडी आहे. आणि म्हणून निश्चितपणे तुमच्या हातून खूप चांगलं काम हे पक्षाचं घडो, अधिक खूप चांगला विकास हा तुम्हाला चांगलं आयुष्य आरोग्य लाभो आणि जीवनामधले अनेक पदंसुद्धा आपल्याला लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. मनापासून आपल्याला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मित्र, मी सुरुवातीलाच संजू परब यांच्या वाढदिवसाला त्यांना शुभेच्छा देतो. मला वाटतं, मला आठवत नाही नेमकी किती वर्ष, 16 वर्ष मी सलग संजू परब यांच्या वाढदिवसासाठी सावंतवाडीमध्ये त्यांना शुभेच्छा देण्यासाठी दरवर्षी येतो. दरवर्षी त्यांच्याकडे बघितल्यानंतर जरी ते माझ्यापेक्षा वयाने मोठे असले तरी देसाई मी म्हातारा वाटतो, पण त्यांच्या वयामध्ये काही बदल होताना मला काही दिसत नाही. म्हणजे त्यांच्या दिसण्यामध्ये काय खातो मला माहीत नाही, पण आता ते मलाही खायला सुरुवात करावी लागेल, कारण का एवढं मागच्या 10 वर्षामध्ये मलाच त्रास झाला अशातला भाग नाही, माझ्या आजूबाजूच्या लोकांनाही तेवढाच त्रास झाला आणि तो सगळा त्रास सहन करून सुद्धा असं दिसणं हे मला जमलं नाही, त्याला कसं जमलं मला एक दिवस खरोखर खाजगीत विचारावं लागेल.
कारण का राजकारणामध्ये हे काय नोकरी गेली तर माणूस परत दुसरी नोकरी घेतो, कुठला पिक्चर आपटला तर लगेच दुसऱ्या दिवशी कुठला तरी पिक्चर सुरू होऊ शकतो, पण राजकारणामध्ये 5-5 वर्ष फुकट जातात. आणि 5 वर्ष एकदा गेल्यानंतर आजूबाजूची माणसं ही बघत असतात की आपला माणूस सातत्याने पराभवाला सामोरं जातोय, सातत्याने त्याचा पराभव होतोय, तरी पण माझ्यासोबत इतके वर्ष संजू परब हे राहिले. त्याची कारणं सामंत साहेबांनी कदाचित त्यांच्या मनोगतात सांगितली असतील, पण मी सामंत साहेब सांगतो की मागे पण जेव्हा बीजेपीमध्ये असताना प्रॉब्लेम चालू होता एक माझा, आणि जिल्ह्यामध्ये पहिली प्रतिक्रिया आणि पहिला बाहेर पडणारा तेव्हाच म्हणजे बीजेपीमध्ये असताना सुद्धा एक प्रसंग असा आला होता की गडबड होणार होती आणि जिल्ह्यामध्ये पहिला त्याच्यामध्ये बाहेर पडणारा होता तो त्याचं नाव म्हणजे संजू परब. माझ्यासाठी प्रसंग काय एवढा मोठा नव्हता की आटोक्याच्या बाहेर नव्हता, पण त्याचं प्रेम माझ्यावर सातत्याने राहिलं. ते का राहिलं हे वेगवेगळी लोक त्यांच्या त्यांच्या ह्याच्यामध्ये अनालिसिस करू शकतात. मी आजपर्यंत ते अनालिसिस करू शकलो नाही की संजू परब सारखी माणसं ही माझ्याबरोबर इतके वर्ष राहिली, ती कशासाठी राहिली? पैसे अजिबात नाही, मी काहीच दिलं नाही. काय मी त्यांच्यासाठी काय मदत केली मला वाटत नाही. पदं ही त्याच्या कर्तृत्वाने त्याला मिळाली, मी दिली आणि त्यांनी घेतली असं झालं नाही. माणसाचं कर्तृत्व लागतं, जसं राणेसाहेब नेहमी म्हणायचे आणि विरोधक टीका करायचे. जिल्ह्यातले अनेक विरोधक होते जे राणेसाहेबांवर टीका करायचे, राणेसाहेब असे आहेत, तसे आहेत, की बाळासाहेबांनी राणेसाहेबांना मुख्यमंत्री केलं ते खरं आहे, बाळासाहेबांनीच मुख्यमंत्री केलं, पण राणेसाहेबांमध्ये काहीतरी क्वालिटी होती म्हणून राणेसाहेबांना केलं, इतरांना का नाही केलं? तसंच संजू परबांचं आहे की अनेक क्वालिटी त्यांच्यामध्ये आहेत. ते पुढे जी जी पदं मिळतील सामंत साहेब त्यांना, वालावलकर साहेब, हे त्याच्या कर्तृत्वाचे मिळतील. त्यालाही मागून काय मिळालेलं नाही, मलाही मागून काय मिळालेलं नाही, म्हणून आयतं कोणतरी देईल राजकारणामध्ये ते दिवसच संपले. आयतं राजकारणामध्ये कोण काय देत नाही. आणि जर राणेंचा पराभव होऊ शकतो या जिल्ह्यामध्ये, माझा पराभव दोनदा झाला, तर राजकारणामध्ये आता तसे जुने दिवस, कोणाच्या तरी नावावर कोणतरी निवडून येतोय, ते दिवस पण संपले.
आता कोणाच्या नावावर कोण निवडून येऊ शकत नाही. संजू परब हा व्यक्ती, मी नेहमी अनेक वेळेला चर्चा करतो, आठवड्यातून 4-5 वेळा आम्ही एक दुसऱ्याशी बोलतो की पक्ष वाढवण्यासाठी त्याच्या मनामध्ये जी तळमळ आहे, त्याला ज्या मोकळीची गरज आहे ती लवकरात लवकर मिळावी, हे या वाढदिवसाच्या निमित्ताने मी खरोखरच केसरकर साहेबांना तर मी विनंती करीन, कारण का पक्ष दाखवल्याशिवाय कोण समोर सल्यूट मारणार नाही आणि आपण नुसतं सहनच करत बसायचं हे वातावरण आपल्या पक्षासाठी चांगलं नाही. आपण कोणाकडे काय मागायला जात नाही, कुठे काय जबरदस्ती करत नाही. सामंत साहेब जिथे नजर टाकतायत ना तिथे लोक येत आहेत, म्हणजे नजर नुसती फिरली ना, साहेब येऊ, अरे मी विचारलंच नाही, अरे मी विचारलंच नाही, नुसती नजर फिरवली तरी, कारण का त्यांना विश्वास आहे की कामं होतील तर शिवसेनेत होतील, ह्या महायुतीमध्ये होतील. आणि म्हणून सावंतवाडीमध्ये तसं वातावरण तयार करण्यासाठी कुठलंही युद्ध सोपं नसतं. आपण राजकारणात आहोत, 5 वर्ष लोकांनी आपल्याला निवडून दिले, हे युद्धच आहे 5 वर्षाचं. हे जिंकण्यासाठी आपल्याला नियोजन करावं लागणार, आपल्याला हे सगळं आपल्या आटोक्यात आणावं लागणार. संजू परबमध्ये क्वालिटी आहे, पण ती परबमध्ये क्वालिटी ती वापरली गेली पाहिजे, त्याचं योग्य ते नियोजन खालपर्यंत गेलं पाहिजे. म्हणून वालावलकर साहेब, संजू परब, दळवी साहेब, आपण सगळ्यांना मी सांगतो, कोणाच्या अंगावर जायला आपण काय राजकारणात आलेलो नाही. आणि जसं केसरकर साहेब बोलले तसं माझ्यामध्ये मी फार बदल देखील केलेला आहे. आता जुना तसा काहीच शिल्लक राहिलेला नाही. मीच कधी कधी विचार करतो आरशात बघून की तू असा कसा झाला, तुला झालंय काय, काहीतरी जुनं आठव. पण नंतर समोरूनच कोणतरी बोलतो, नको साहेब, तुम्ही जिंकलात ना आता बस, आता ज्याच्यामुळे जिंकलात तसंच कंटिन्यू ठेवा, जुनी लाईन नका पकडू. आता या नवीन लाईन मध्ये पण सामंत साहेब मजा आहे, एकदम थोडं थोडं केसरकर साहेबांसारखं वागण्यामध्ये पण एक वेगळी मजा आहे. ती गप्प आपल्या लाईन पकडत बसायची, या आंग्रे साहेब या आपलं गप्प आपलं काम करत बसायचं, कोणाच्या वाकड्यात जायचं नाही. पण एकदा बघा आमच्याकडे कसं आहे, खुर्ची द्यायला किती ग, असा पक्ष नाही मिळणार तुम्हाला, असा पक्ष नाही, सगळे उठून एक दुसऱ्याला खुर्ची देत आहे. दळवी साहेब बसा. तर हा जरी पक्षाचा कार्यक्रम नसला तरी मी आपल्याला विनंती करणार आहे की संजू परब आपल्याला फार पुढे जायचं आहे, तुमच्याकडे वय आहे, आणि तुमच्याकडे ती सगळी कला पण आहे. मी तुम्हाला सांगतो, वेळोवेळी केसरकर साहेब कधी बोलायला उभे उठले, संजू परब माझ्याकडे येणार होता, हे नेहमी सांगतात आवर्जून. सामंत साहेब आता त्यांच्या भाषणातून बोलले की संजू हा 19ला, पण मी तुम्हाला आज खात्रीलायक सांगतो, या व्यासपीठावर त्याच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सांगतो की संजू परब मला विचारल्याशिवाय कधीच कुठे गेला नाही. तो मापा काढायला जातो फक्त. कधी कधी मला सांगून जातो, साहेब त्याचं बघून येऊ काय, म्हणजे लवकर ये. आणि मला पण काही गोष्टीची आवड आहे की त्याचं काय म्हणणं आहे राजकारणामध्ये, तर माझ्यासाठी माझा माणूस म्हणजे संजू परब, जरा विचारून तरी ये, त्याला तो तुझ्यासारखा वाटला पाहिजे. आणि म्हणून आम्ही अनेक असे उपद्रव म्हणणार नाही, पण असं काम करत असतो की राजकारणामध्ये कान डोळे हे सगळे उघडे पाहिजे, चारी बाजूंना चौफेर पाहिजे आणि आपल्याला कळलं पाहिजे विरोधक आणि समोरचा माणूस काय करतोय, तो आपल्याबद्दल आपल्या पक्षाबद्दल त्याची काय रणनीती आहे, हे कळण्यासाठी अनेक हे राजकारणामध्ये खेळ खेळत असतात. पण संजू परब किती जरी किती किती ऑफर आल्या त्याला मला माहिती आहे, कारण का ऑफर आल्यानंतर पहिला फोन मला करायचा, हे नाही की तुम्ही जास्त देताय का सांगायला की साहेब अमुक अमुक बघा तुमच्या संजू परबची वट किती आहे, मला अभिनंदन, पुढच्या वेळेस फिगर डबल झाली पाहिजे. असा प्रामाणिक माणूस. आणि मला माहित नाही, एक आमचं जीवाभावाचं नातं आहे, एक भावकीचं नातं आहे, भाऊच माझा. आणि कधीही त्यांनी राजकारणामध्ये निलेश राणेचं नाव खाली पडू दिलं नाही, कधी बदनाम होऊ दिलं नाही. जिथे बदनामीचं त्याला वाटलं की कुठे निलेश राणेनं बदनाम होतोय तर संजू परब बदनाम झालेला चालेल, पण निलेश राणेला कधी बदनाम होऊ दिलं नाही. असा आमचा संजू परब मनाने एकदम चांगला. पोटात मी त्याला म्हणतो काहीतरी ठेवत जा, सगळंच काय बोलून टाकू नको. त्याचा स्वभाव कसा आहे, काय काय मस्करीमध्ये जरी काय बोलला तरी काही लोकांना वाईट वाटतं. आणि म्हणून आपल्याला खूप पुढे जायचं संजू परब, तुम्हाला तर खूप पुढे जायचंय. मी सामंत साहेबांनाही सांगतो, साहेब तुम्हाला आमदारकीची इच्छा नसेल तरी तुम्ही एक दिवस आमदार होणार, ही शिवसेना पक्षाची जबाबदारी, आमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे. कारण का तुमच्यासारखी माणसं पण विधिमंडळामध्ये पाहिजे आणि संजू परब सारखी पण माणसं विधिमंडळामध्ये पाहिजे, ज्यांना ग्रामीण भागाचं गावन गाव, घरन घर, विषयान विषय, दगडान दगड माहिती आहे. ही अशी माणसं विधानसभेमध्ये असणं, विधानसभेमध्ये त्यांचं प्रतिनिधित्व करणं ही अत्यंत गरजेची बाब आहे. आम्ही करतोय, कोकणाला जे काय मिळालं नाही ते मागायचं काम आम्ही करतोय. संजू परब, आपल्याला मनापासून मी शुभेच्छा देतो. मी काय घरचाच आहे, मला काय वेगळं तुला शुभेच्छा द्यायची काय गरज नाही. तू खूप मोठा हो, अजून तुला खूप मोठं व्हायचं आहे. ही तर आता फक्त सुरुवात आहे. नगराध्यक्ष पदामध्ये तू जी झलक दाखवलीस ती उद्या ह्या मतदारसंघामध्ये ती झलक दिसू दे. देवपूर्व तुला सगळी जी मनात पदं आहेत, तुमच्या मनामध्ये जी पदं आहेत ती सगळी तुम्हाला पदं मिळू दे, एवढी मनामध्ये मी मनापासून या तुमच्या वाढदिवसाच्या निमित्ताने तुम्हाला शुभेच्छा देतो आणि मला इथे बोलवलं आणि किंवा नाही बोलवलं याचा कधीच मी विचार करत नाही. संजू परबचा वाढदिवस आहे तर तिथे गेलंच पाहिजे. हा वाढदिवस माझ्या घरातल्या माणसाचा आहे, माझ्या भावाचा आहे आणि म्हणून मला वेगळ्या आमंत्रणाची गरज नाही. हे समजून मी दरवर्षी तुमच्या वाढदिवसाला येतो. तुम्हाला मनापासून इथून शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संजू परबांना खूप मोठा सहवास मिळाला. आता संजू परबला 2029 ला आमदारांची पण शुभेच्छा मी पण संजू परब तुम्हाला देणार आहोत, पण आधी पहिल्यांदा नक्की ठरवलं पाहिजे की आपल्याला 29 जे उद्दिष्ट गाठायचं असेल तर जे आपण जे काम करताय सातत्याने करताय, आणि मी केसरकर साहेब एवढ्यात रिटायर होते असं मला वाटत नाही, बरोबर ना सचिन? कारण केसरकर साहेब लक्षात घ्या, एक शांत संयमी आणि कधी कुठचा निर्णय घ्यायचा हे जिल्ह्यामध्ये तंतोतंत जाणणारे केसरकर साहेब आहेत. कुठचा वार आहे, कुठचा हवामान आहे, कुठे कधी कधी पाऊस पडणार, कुठे जास्त पडणार, 2024 मधला पूर्ण वातावरणाचा अभ्यास केला केसरकर साहेबांनी. आणि पहिल्यांदा त्यांनी सुरुवात केली की राणे साहेब या मतदारसंघातले खासदार झाले पाहिजे असे ठोसून सांगणारे, ठेसून हे केसरकर साहेब होते. आणि तदनंतर राणे साहेब खासदार झाले. राणे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पुन्हा केसरकर साहेब आमदार झाले. आणि सचिन वालावलकर हे दोघांचे, संजू परब आणि केसरकर, त्यामुळे सचिन वालावलकर हे ओरिजिनल बामण आहेत, माझ्यासारखे नाहीत. हा, माझ्यामध्ये आणि त्यांच्यामध्ये खूप फरक आहे. त्यांचं पोटात काय आणि तोंडात काय कधीच कळणार नाही. त्या निलेश साहेबांना कधी भेटतील, केसरकर साहेबांना कधी भेटतील आणि पालकमंत्र्यांना सुद्धा कधी भेटतील कधीच सांगता येणार नाही. तीनही भीती त्यांच्या अलग राहत. अशा ओरिजिनल बामणापैकी एक बामण हे सचिन वालावलकर आहे. संजू तुला जपलं पाहिजे.
बरोबर निलेश राणेंसोबत संजू परब यांनी प्रवेश केला. हे संजू परबचं धारिष्ट आहे, कारण पुढे निलेश राणेंचं काय होणार हा भविष्यकाळ संजू परबना माहिती नव्हता. तरी कोणत्याही भविष्याचा वेध न घेता संजू परब यांनी जे धारिष्ट दाखवलं ते खरोखरच कौतुकास्पद आहे. म्हणूनच संजू परब तुमच्यावर जिल्हा प्रमुख पदाची जबाबदारी देण्यात आली. खरं तर जी जी पदं आपण स्वीकारली, मी अगदी एकूण 35 वर्ष पत्रकारितेत आहे, त्यामुळे अगदी तुम्हाला जवळून पाहतोय. म्हणजे काँग्रेस शिवसेनेचा शाखा प्रमुख खासकीलवाडा भागात असू दे किंवा काँग्रेसमधनं तालुका अध्यक्ष असू दे, स्वाभिमानचा पदाधिकारी असू दे आणि आता भाजपचा असू दे, नंतर पुन्हा शिवसेनेचा जिल्हा प्रमुख असू दे, प्रत्येक पदाला न्याय देण्याचं काम संजू परब यांनी केलेलं आहे. आणि असं म्हटलं जातं, नेतृत्व बहुतांशी लोकांकडे असतं, कर्तृत्व बहुतांशी लोकांकडे असतं, मात्र दातृत्व फारच कमी लोकांकडे असतं. आणि ज्याच्याकडे नेतृत्व, कर्तृत्व आणि दातृत्व आहे तोच खऱ्या अर्थाने नेता होतो. आणि सगळे गुण माझ्या मित्र संजूमध्ये आहे, म्हणून संजू अजूनही तग धरून या भूमीवर उभा आहे.
निलेशजी राणे साहेब तसे दत्ता सावंत, संजय आंग्रे यांचे मनापासून आभार मानतो.
की माझ्या शेवट्याखाली कार्यक्रमास ते उपस्थित राहून मला त्यांनी आशीर्वाद दिले. सन्माननीय निलेश राणे साहेबांनी माझं इथं कौतुक केलं. त्याने जीवनात पुढे जाण्यासाठी मला आशीर्वाद दिले. साहेब, तुम्ही मला पूर्णपणे खात्री आहे, हे तुमचे आशीर्वाद आताचे नाही, तुमची पहिल्यापासून इच्छा आहे की संजू पुढे गेला पाहिजे. गेली 16 वर्ष एक व्यक्ती माझ्या वाढदिवसाला येते, याच्यासाठी प्रेम लागतं. एक वर्ष आलं, पुढची 4 वर्ष नाही आलं, असं कधीही राणे साहेबांच्या बाबतीत झालं नाही. सतत 16 वर्ष तुम्ही विचार करा, सतत 16 वर्ष सावंतवाडी शहरामध्ये कुठे मुंबईला असतील, कुठे कामाला असतील, सगळी कामं बाजूला ठेवून सन्माननीय निलेश राणे साहेब माझ्या वाढदिवसाला येतात. साहेब, तुमचे ऋण हे कधीही मी विसरणार नाही. मी तुमचाच आहे आणि मी तुमचाच राहणार आहे. सन्माननीय निलेश राणे साहेबांनी सांगितलं, संजूला मी काहीच दिलं नाही, पण मला त्यापुढे जाऊन सांगायचं आहे, जो मी काय आहे तो निलेश राणे साहेबांमुळेच आहे. आणि माझ्या प्रत्येक गोष्टीत किंवा माझ्या ज्या ज्यावेळी काही प्रसंग आले माझ्यावर, त्या त्यावेळी मला निलेश राणे साहेबांनी सावरलं आणि कायम त्यांच्या दोन शब्दांनीच मला धीर मिळतो, तू काळजी करू नकोस, मी काय ते बघतो. असं मी गेले 16 वर्ष ऐकतोय. खरोखरच त्यांच्या पाठिंब्यामुळेच मी हे कार्य करू शकतो, त्यांच्या पाठिंब्यात मी सामाजिक काम करू शकतो. असा मला नेता मिळाला माझ्या जीवनात, माझ्या राजकीय वाटचालीत असा नेता मिळाला. मी खरोखरच परमेश्वराचा ऋणी आहे की अशा नेत्याच्या हाताखाली मला वाढवलं. आणि भविष्यात माझी ती इच्छा आहे, सर्वांनी मला आमदारकीच्या शुभेच्छा दिल्या, मला आमदारकी मिळो न मिळो, आमदार हो न हो, पण साहेबांचा डोक्यावरचा हात कधीही माझ्या जाता कामा नये, एवढीच माझी परमेश्वराकडे प्रार्थना. आमदार साहेब बोलले, आमदार 288 असतात, आमदार काही एक नसतो, मुख्यमंत्री एक असतो, पंतप्रधान एक असतो, 288 आमदार असतात हो. पण असा नेता मिळणं माझ्या जीवनात खूप मोठं आहे. सन्माननीय केसरकर साहेबांच्या बाबतीत बोलणं तेवढंच मला उचित वाटतं, कारण माझ्या राजकीय जीवनात माझे वडील, काल लोबो मॅडम बोलले होते की लोबो मॅडम माझे वडील आणि केसरकर साहेब, केसरकर साहेबांबरोबर काम करायचे. माझी वडिलांची इच्छा होती की संजूने केसरकर साहेबांबरोबर काम करावं, पण आम्ही निलेश राणेंना सोडून कधी इच्छा झाली नाही की दुसरीकडे कुठं जावं. पण साहेब नियतीचा खेळ बघ, बरोबर केसरकर साहेबांकडे आलो.
8 महिन्यात केसरकर साहेबांना मी जवळून बघितलं, कारण केसरकरांचा आणि ओळख आमची जरी जुनी असली, कारण ते सावंतवाडीत असल्यामुळे जेवढी मी सावंतवाडीत वर्ष राहतो तेवढं केसरकरांना आम्ही ओळखतो. तरी केसरकर साहेबांसारखं काही घेण्यासारखं आहे, एकदम शांत, मनातला निर्णय. लोबाई मॅडम बरोबर ना, शेवटपर्यंत कळत नाही केसरकर साहेब आता काय बोलतील, त्याच्यामुळे आमचं टेन्शन वाढत असतं. हे सगळं जर खरं कळत असेल कोणाला तर सचिन वालावलकरांना. ते मला आदल्या दिवशी सांगतात केसरकर साहेब असं बोलणार, केसरकर साहेब असंच करणार, आणि नेमकंच केसरकर साहेब तसंच करतात. म्हणून दत्ता सावंत, तुम्ही सांगलेला शब्द शब्द मी लक्षात ठेवणार. त्याच्यामुळे तुम्ही मला एक वाढदिवसाचं चांगलं गिफ्ट दिलं की तू कोणाला जपलं पाहिजेस, वालावलकरांना, तो आपल्यासारखा बामण नाही, हा वेगळा बामण आहे असं बोलले. तेव्हा आता जपायला पाहिजे. निश्चितपणे सचिन वालावलकरांना मी जपेन. येणाऱ्या दिवसात तुम्हाला दिसेल की मी तुम्हाला चांगल्या प्रकारे जपेन. निलेश साहेब हसतायत, त्यांच्या डोळ्यासमोर काहीतरी चित्र वेगळं आलं. त्याच्यामुळे निलेश साहेब जे हसतात त्यांचे हसण्याचे प्रकार आहेत निलेश साहेबांचे, कधी कसे असतात ते मला माहिती आहे. बोललेत ना दत्ता सावंत, मी आलो घेऊन आलो पण तुला मिळालेत. 22 रुपये स्क्वेअर फूटचा बॅनर असताना मी बॅनर लावून निलेश राणेंना घेऊन आलो, पण तुमचा बॅनर काही फुकट जाणार नाही एवढं मी या ठिकाणी निश्चित सांगतो. तुमच्या बॅनरची किंमत निश्चितपणे भविष्यात तुम्हाला निश्चितपणे मिळेल. स्वतः निलेश साहेब सुद्धा आपल्या भाषणात बोललेले आहेत. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे सकाळी मला सन्माननीय निलेश साहेबांचा पण फोन आला आणि दीपकभाईंचा फोन आला. निलेश साहेबांचा आला आणि लगेच दीपकभाईंचा फोन आला. त्यांनी मला फोनवर पण शुभेच्छा दिल्यात आणि इथं पण येऊन मला शुभेच्छा दिल्या. खरोखर मला एक कार्यकर्ता म्हणून मला खूप आनंद वाटतो की दोन दोन आमदार मला शुभेच्छा देत आहेत. एक कुठेतरी कार्यकर्त्याला एक आनंद मिळून जातो, काम करण्याची ऊर्जा तयार होते. केसरकर साहेब सुद्धा मला खूप सांभाळून घेतात, कायम मला प्रोत्साहित करतात, तू काम कर. काल तर त्यांनी प्रेसमध्ये सांगितलं की संजूच्या मागे मी ठामपणे उभा राहणार, कालच मी वाचलं.
त्याच्यामुळे खूप मला आनंद झाला की केसरकर साहेबांनी सांगितलंय, तो विषय मी काही इथं काढत नाही, पण जी मी काय प्रेस घेतली त्या प्रेसवर साहेब बोलले की मी संजूच्या पाठीशी आहे. असे जर केसरकर साहेब माझ्या पाठीशी राहिले तर मला वाटतं शिवसेनेशिवाय इतर दुसरा पक्ष मी काय टिकू देणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि सन्माननीय केसरकर साहेब असतील, निलेश राणे साहेब असतील, दत्ता सावंत असतील, संजयजी आंग्रे असतील, संजय पडते जे असतील, अशोक दळवी, सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्त्यांनी मला तुम्ही इथं शुभेच्छा देण्यासाठी तुम्ही इथं आलात, सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. गोव्यावरनं मला भेटायला काल जोशी साहेब आलेत, जोशी साहेब तुमचे पण मनापासून आभार मानतो. जास्त काय नाही बोलता, असंच तुम्ही माझ्यावर प्रेम ठेवा, मी काम करत राहणार आहे. आणि लगो मॅडम, तुम्ही ज्येष्ठ आहात, तुम्ही असं पाठी बसणं शोभत नाही, तुम्ही स्टेजवर या. <laughs> ठीक आहे, thank you. तर निश्चितपणे तुम्ही माझ्या अशा पाठीशी राहाल यात शंका नाही. काही माझ्याकडनं माणूस म्हटल्यानंतर चुका घडत असतात, तर काही माझ्याकडनं चुका घडल्या तर वाटतीने मला तुम्ही निश्चितपणे माफ कराल अशी मी आशा बाळगतो. आणि परत एकदा सगळ्यांचे परत आभार मानतो, इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.